साहेब, थोड्या वेळाने रेकॉर्डिंग करायचं आहे, माहिती आहे ना? ते आता करतो आहे थोड्या वेळाने.
अच्छा.
हे काय म्हणतो, तुम्ही कुठे राहताय?
राहतो यशोधनला, ठाणे, म्हाडा कॉलनी आहे.
म्हाडा कॉलनी. हां, आणि काय जॉब करत होता?
मी जॉब कंपन्या पहिला जॉब केला, माझं वर्कशॉप पण उपवनला होता.
हां.
मी काही दिवसांनी तो बंद केला. मिसेस पण जॉबला होती.
हां, हां, हां.
आणि मी ट्रेडिंग टाईप जॉब करतो आता.
हां.
म्हणजे मटेरियल उचलून, तुम्ही कसं आता हे करताय एखाद्याकडनं मटेरियल उचलायचं, माझे ऑनलाईन सगळं GST वगैरे नंबर आहे समजलं ना, सगळं होतं.
बरोबर. हां, हां, हां. हां.
त्याप्रमाणे मी आता सध्या वर्षभर बायकोचा प्रॉब्लेम मोठा झालेला, वर्षभर त्या लाईनीतच म्हणजे गावी होतो मी, तिच्या मागेच होतो वर्षभर जवळजवळ.
हां. हं, हं, हं. गाव कुठे?
हा, आमचं गाव सोनवडे, संबळ सोनवडे, कुडाळ म्हणून.
गाव कुठे? कुडाळ सोनवडे.
हा,
हां, मग कोकणा, हां, हे सिंधुदुर्ग कोकणामध्ये.
सिंधुदुर्गामध्ये आला.
हां, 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 हां.
तर तिथे आहे म्हणजे भाऊ वगैरे आहे, बारका भाऊ आहे.
बरं. हां.
प्रॉपर्टी भरपूर आहे हो, म्हणजे ती सार्वजनिक प्रॉपर्टी, 300 झाडं वगैरे. आम्ही गावचे मेन गावकार, पूर्ण गावाचा.
हां, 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 हां.
मी एक समाजाचा अध्यक्ष, मी सोसायटी चालवतोय.
बरोबर.
सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या आयुष्यात. तुमच्यासाठी 2 मिनिटं त्या बाबतीत बोलतो.
मुलं वगैरे?
एक पोरगा आहे, तो सायन्स IT गेला, आता 21 वर्षाचा आहे.
हां, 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 हां.
मला पर्याय तोच बघत होतो, पण त्याचं वय खूप लहान ना.
हां, हां, हां.
खरं सांगायचं म्हणजे तुमच्याशी बोलायला म्हणजे व्यवसाय कोण बोलत नाही, आणि मी बोलेन ते खरं बोलेन.
बरोबर.
आता माझा स्वभावात काही कंडा करणार नाही, माझा स्वभावच नाही कुठे काही कुठल्याच गोष्टी खोटं बोलणारा मी माणूस नाही.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
मी समाज चालवतो, गाव चालवतो.
आता तो मुलगा मुलगा काय करतो आहे? शिकतो आहे की?
नाही नाही, झाला जॉबला आता ट्रेन लागला इथे ठाण्यालाच आहे, हॉस्पिटल आहे ते, एम सोन हॉस्पिटल. त्यांचेच किती सायन्स IT केलं आहे, प्रोग्रामर असतात काहीतरी, ते कॉम्प्युटर प्रोग्राममध्ये कामं करतात.
बरं.
त्याला सध्या सॅलरी 15 आहे, पण नंतर ट्रेनिंग ॲज अ ट्रेनिंग म्हणून
हां. मिसेस काय, तुमची मिसेस काय जॉबला होती का?
होती. जेव्हा ITI होती, हे होती ना, ती पण हे होती, ड्रॉसमन होती, ॲटोकार ड्रॉसमन, वागळेमध्ये एका कंपनीत होती.
हां, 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 हां. हां.
तिला होत आता 35,000 सॅलरी होती.
हां, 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 हां.
तर थोडासा एक आजार झाला,
कशाने कशाने हे झाली?
ब्रेस्टचा प्रॉब्लेम झाला, तो आजार झाला, 5 वर्ष दुर्लक्ष केलं, गाठ होती छोटीशी, माहीत नाही माझ्या साधी साधी म्हणून शेवटी तुम्हाला आता तुमचा वेळ घेण्यापेक्षा खरोखरच एक बेकार कंडिशन केली.
हां, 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 हां. बरोबर. नाही, नाही. बरोबर, बरोबर.
सगळं माहीत असून, सगळ्या कुटुंबाला माहीत असून दुर्लक्ष केलं.
बरोबर.
आणि वर्षभर मी तिच्या मागे होतो, झालेलं सक्सेस, पण काही लास्टला तिला हिमोग्लोबिनमुळे प्रॉब्लेम झाला. प्रामाणिक होती हो, लय प्रामाणिक होती.
हां.
बरोबर, तुम्ही मित्रासारखे असला असता मी फोटो पण एवढी सज्जन, आज मला फोटो पण बघ, मी फोटो पण बघत नाही, एवढं तिच्यावर जीव फार प्रेम होतं.
हां.
म्हणून मी तुम्हाला बोललो, सुचवते वेळी एक चांगलं सज्जन माणूस, भले ते वयाने थोडंफार असलं तरी आम्हाला मेन म्हणजे काय,
हां, हो. खरं आहे, खरं आहे.
हो.
आमच्या घरात एक आम्हाला जीवनाचा आधार, एक आपुलकीचं नातं निर्माण करणारी व्यक्ती पाहिजे. हाव बी वसूवाली नको, अटी बिटीवाली जास्त नाही मिळाली तरी चालेल, असा आमचा स्वभाव आहे सध्या.
बरं. बरं बरं बरं.
कारण मुलगा माझा प्रामाणिक आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हालाही माहिती आहे, मुलगा सांभाळणं.
हां.
फक्त अपत्यबद्दल असेल तर नको मला, मी पहिलंच बोलतोय साहेब.
बरं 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 बरं.
समोरच्या व्यक्तीचं अपत्य आपल्याला, कारण ते जमणं जुळून जुळणार नाही, ते दोन्ही भावंडांचं वेगळी भावंड होतात. त्यामुळे कसं होतं माहिती आहे, तिचं मूल माझं मूल ह्याच्यानंतर थोडंसं काही सांगू शकत नाही, प्रॉब्लेम होऊ शकतो.
हां हां. बरोबर बरं.
त्यामुळे मला डिस्प्यूट करायचा नाही. तो पोरगा माझा 21 वर्षाचा आहे, काय उद्या लग्न करून वाटायला लागणार नाही आणि मीच माझी नवरा आणि माझी काय तिची पोरं नाही आहे कंडिशन.
बरोबर बरोबर बरोबर.
मला व्यसन काही नाही, कधीतरी सिगरेट दारू तुम्हाला कधीच दिसणार नाही पिणारा हा माणूस, कारण सज्जन समाजात वागतोय मी.
बरोबर. बरोबर बरोबर.
त्यामुळे मला कुठे विचारा, फक्त तुम्ही कोणतरी सांगेल, स्वभावाने थोडासा गरम आहे, बाकी त्या माणसाला तुम्ही कोणी नाव ठेवणार असे लोक सांगतील.
हां.
वडील पण माझे मेन गावचे गावकार होते, भाऊ इन्स्पेक्टर, एक सर्कल इन्स्पेक्टर, बहीण बॉम्बे हॉस्पिटल.
बरं बरं बरं. बरं. हां.
आणि त्याच्यात गरीब म्हणायचं तर मी पाडामध्ये राहतो म्हणून, नाही तर सगळं मुलुंडला बहीण राहते, भाऊ मुलुंडला राहतो, सर्कल इन्स्पेक्टर आहे, गव्हर्नमेंट सर्वंट, आम्ही सगळे त्याचे हा तसे थोडासा डिस्टर्ब झाला.
<chuckles> बरोबर.
म्हणून मी एक म्हणता एक आयुष्यात बरेच लोक म्हणतात की आज वयाप्रमाणे तुला कुठेतरी आधार पाहिजे, आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला एक भाव, एक छोटासा वय किती आहे तुमचं माहित नाही, मुलगा म्हणा किंवा भाऊ म्हणा, म्हणून मी तुमच्याशी प्रेमाने बोलतोय.
हो. हो, बरोबर बरोबर. बरोबर.
2 मिनिटं तुमची का घेतोय त्याच्यासाठी की एक चांगल्या माणसाला चांगले देत आहे.
नाही नाही नाही, बोला.
माझा स्वभाव गरम आहे, बाकी काय नाही.
बरोबर.
हा आणणारे नको, मी सोशल वर्कलाच आहे जास्त करून, प्रामाणिक आणि सोशल वर्क.
हो. होय ना. हां हां.
त्यामुळे जी व्यक्ती, हा मी सोशल वर्क, पूर्ण सोशल वर्क तुम्हाला दिसेल. माझ्या आता फोटो बघा, डीपीवरती फोटो बघा, मी समाजाचा, हा मी समाज चालवतो, एक 200 सभासदांचा समाज चालवतो.
हां होय. होय.
कोण पण सांगितलं ना मी नंबर देईन तुम्हाला. अर्ज प्रकार जरी कसा आहे डायरेक्ट ते स्वभावाने 1 लाख माणूस आहे, 1 रुपया इकडे मी 15-15 20 लाखाची माझ्या गावात देवळं बांधली, 1 रुपया नाही.
हां. बरोबर.
कॉन्ट्रॅक्टरला सरळ सांगायचो मी, बाबा रे पाहिजे तर माझ्याकडनं 2 रुपये जास्त घे, पण माझी मंदिरं मला छान पाहिजे कामाचं काम.
हो. बरोबर बरोबर.
असा मी अशा स्वभावाचा माणूस आहे. म्हणून एक त्या आयुष्यात बघूया आता हे सगळं बोलतायत, सगळे सांगतायत, तुझं वय आहे म्हणजे तुला आज मुलगा लग्न केल्यानंतर तुला कोण आधार.
हां. कितीमधले 1900 किती जन्मतारीख?
64 आहे माझं.
एक म्हणजे 1900 19 कितले साल?
हा
1900 किती? 19 साल किती?
64, 64, 64.
64. हां, 1964.
माझ्या बहिणीच्या मैत्रिणीची बहीणच माझी आपण बोलते, त्याच्यात मैत्रिणी तीन वारल्या, त्यांच्या नवऱ्यांनी पण मागवलं.
हां हां. हां. आणि हे जात मराठा ना?
हा प्युअर 96 कुळी मराठा खानदान, गावचे मेन होता.
मराठा ना? मराठा. हां हां हां. हां हां हां.
जात थोडीफार बघूया नंतर कोण आधी तर ऍडजस्ट करण्यासारखी, म्हणजे एवढीच जात नको आहे, साधारण भंडारीपर्यंत ठीक आहे, मराठा मिळालं तर वेल अँड गुड.
बरोबर बरोबर. हां. बरोबर बरोबर.
बाकी आणि कोकणातलीच, कारण आपली संस्कृती परत जपली पाहिजे, जमली पाहिजे ना. तो घरातलं जेवण बिवण सगळं काही नाही आपल्याला असं उद्याच झालं पाहिजे असं नाही.
खरं आहे खरं आहे. खरं आहे. हां.
तुम्ही त्या स्थळ त्याच्यात असे कोण कॉन्टॅक्ट करा मी बघेन.
बरोबर बरोबर. हं, हं, ठीक आहे.
तुम्हाला माणूस स्वभावाने ना कुठेही काय विश्वास आहे, फक्त गरम स्वभावाचा माणूस आहे थोडाफार, पटकन म्हणजे स्पष्टवादी आहे, कारण त्याला प्रामाणिकपणा अशी लोजी लपाई जमत नाही म्हणून त्याचं गरम होतं.
चालेल. बरोबर.
शब्दाला पक्का. तुम्हाला आता मी शब्द दिला, मग कधी बोललं कसं तुमचे पैसे टाकतो, मी त्यावेळी विचार नाही करणार, मी देणार आणि विश्वास ठेवणार समोरच्या.
बरं. बरोबर.
आणि या दुनियेत विश्वास ठेवल्याशिवाय कुठली गोष्ट होतच नाही, पण विश्वासघात नाही झाला पाहिजे हेही काळजी घेतली पाहिजे.
हां. बरोबर. हं.
तसं बघायला गेलं बायको माझी व्यवस्थित होती,
हं, हं, हं. मी लग्न ऐका ऐका, मी मी सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला कळलं आहे ना मी काय करतो आहे ते?
माहिती आहे तुम्हाला तुम्ही काय करताय, याच्या ग्रुपवर टाकणार आहे, तुम्हाला जर स्थळ पूर्ण आवडलं तर कॉन्टॅक्ट करेल ते स्थळ तुम्हाला.
हां, हां, डायरेक्ट तुम्हाला कॉल येणार.
असं.
मी काय करत नाही. डायरेक्ट डायरेक्ट जे कॉल येतात ते समोरून येतात तुम्हाला.
पण त्याचा समजा कॉल आल्यानंतर तुम्ही काहीच करत नाही, तुमचा रोलच नाही राहत काय?
नाही, नाही, मी फक्त जाहिरात घेतो. कारण कसं सगळं करायला साहेब शक्य नाही होत. आता हे बघा, मगाशी कॉल होता ना, ते कुठे गं अरुणाचल प्रदेश कुठे? कुठून कॉल होता? आसाममधून. आता मगाशी आसाममधून कॉल होता. मला बाहेरच्या देशातून पण कॉल येतात.
आता किती वर्ष झाली तुम्हाला हे सगळं तुमचं सोशल वर्क चालू केलं?
मी 22 वर्ष मी 22 वर्षे काम करतो आहे आणि मला साहेब ना मॅसेज जे येतात ते मॅसेज 500च्या वरती मॅसेज दिवसाला असतात. फक्त फक्त मॅसेज आणि कॉल जे येतात कॉलसुद्धा
नाही ना, ते ठीक आहे, पण आतापर्यंत झालेले आहेत काय अशी लग्न झाली आहेत ह्या वयाची तुमच्या हातून घडले आहेत काय?
हो, हो. ऐका, सांगतो, सगळं सांगतो. 100 किंवा वरती पण कॉल असतात. फक्त कॉल हँडल करणं शक्य होत नाही मला. दिवसभर बडबड चालू असते. त्याच्यामुळे मी स्वतः वैयक्तिक काम घेऊ शकत नाही आणि वैयक्तिक घेतलं तर 1.5-2 लाख रुपये जरी घेतले तरी ते कमीच पडतील. कारण इतकं मी बिझी आहे. हे समोरच्याला कळणार नाही मी किती बिझी आहे ते.
आता समोरची व्यक्ती कशी असेल त्याची आयडिया कोणाकडनं मिळणार, म्हणजे आमरण शोधायची.
कारण हां. हां, हां, हां. मी हां. नाही, टेन्शन घेऊ नका ते. तुम्हाला चांगली मुलगी येईल. फक्त विषय कसा आहे माहिती आहे, मी बघा सगळे व्हिडिओ टाकले ते तुम्ही हळूहळू बघाल, तुमच्या लक्षात येईल. पण मी प्रत्येक व्यक्तीला मी सांगत असतो की कसं फसायचं नाही आपण. समोरची व्यक्ती आपल्याला फसवू शकते, मग ते कसं फसायचं नाही हे मी सांगत असतो कायम. तर जी मुलगी येईल ती मुलगी किती घाई मारते ते बघा. दुसरी गोष्ट, तिचं घर जाऊन बघा प्रत्यक्षात, थोडा वेळ लागेल, घर जाऊन बघा.
मला वेळच पाहिजे, कुठे घाई आहे मला.
हां, हां. कारण कसं खरोखर ती घरात राहते की रस्त्यावरची आहे ते बघा. हां, तिचं आचार-विचार जे काय आहेत ते बघा, आजूबाजूला चौकशी करा, सावकाश लग्न करा.
हो बरोबर.
मी हां.
माझा कसं आहे माहिती आहे, मी पहिला त्याचं मूळ घर शोधणार समोरच्या व्यक्ती.
हो, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
कोकणातले असेल तर कुठल्या गाव कुठला गाव, मी सगळं ते करेन, बोलेन.
खरं आहे.
मी सुशिक्षित आहे, मार्केटिंग करतो, कधी कधी आपण पण फसू शकतो, पण मी एवढा लोकांना सल्ला देतो तर मी पण माझी पण रिलेटिव्ह आहे, मित्रमंडळी आहेत, त्यांच्या थ्रू मग काय ते करेन.
बरोबर. हो. हो, बरोबर. हो. हो, हो, हो.
पण सध्या मी कुठला महिना दीड महिनाच झाला, पण काय आलाय घरात एवढा त्रास जाणवतो तर मग आजपासून तयारी केली तरी भले वर्ष लागलं 5-6 महिना, तर मला घाई नाही समजलं का.
बरं. बरोबर, बरोबर.
मी वैयक्तिक पण सांगितलेलं आहे.
मी साहेब ना, हे बघा, मी आज इतका फेमस आहे ना की मी नुसते व्हिडिओ टाकून पण पैसा कमवू शकतो. व्हिडिओ म्हणजे हे नाही, मॅट्रोमनीचे नाही, दुसरे व्हिडिओ.
बरोबर, आता बरोबर समजलं
कारण मला ऑलरेडी व्हिडिओ येत आहेत दुसरे, म्हणजे आमची जाहिरात करा, आमची जाहिरात करा म्हणून व्हिडिओ येत आहेत ऑलरेडी. मग ते पैसे आरामात उलट जास्त भेटणार याच्यापेक्षा. हे हे मी किती 3,000 घेतो आहे, तिथे तर मी 10,000, 25,000, 50,000 कितीही घेऊ शकतो.
समजलं. पण ते कॉन्फिडन्स हे कसं आहे ते तुम्ही बोर्ड दाखवताय म्हणून त्याच्या 3,000 हजार तुमचं ऑफिस चार्ज असा प्रकार.
हां, हां, हां. हो, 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 हो. आणि इथे कसं आणि उलट ते लाईफटाईम माझं काम होणार. म्हणजे लाईफटाईम मला एक YouTubeकडून पण पैसा भेटणार त्याच्यामध्ये. आणि हे कसं आहे, हे ठराविक काळापुरतं असणार. उद्या तुमचं लग्न लग्न
कायद्यासाठी हे सेफ तुम्हीच राहिलात. म्हणजे मी तुमचं जाहिरात करणार, बाकीचं तुम्ही बघा, फसवलं बिसवलं तर मला क्लेम करू नका, माझ्याकडे येऊ नका.
हो, हो. खरं, खरं आहे, खरं आहे. आज ना आणि सर्रास फसवणूक असते हो आता. त्याच्यामुळे कसं मी लफडे घेत नाही. मी पहिल्यांदा लग्न जमवायचो.
एजंट पण भरपूर तयार, असे फसवणारे पण एजंट तयार झालेले आहेत किंवा काही लोकांना प्रॉपर्टीसाठी पण लग्न करतात, नंतर 15 दिवसांनी क्लेम करून निघून जातात.
हां, हां. हो, हो. खरं आहे, खरं आहे.
मला हे सगळं या सगळ्या गोष्टी मी सतत सांगतोय किंवा मला संधी येत आहे.
खरं आहे, खरं आहे. म्हणून सावध राहायला पाहिजे. सावध तो सुखी.
सावध सुखी मालवणी माझे वडीलच सांगायचे, बाबा सावध तो ह्या दुनियेत सावध तो सुखी.
<chuckles> हां. खरं आहे, खरं आहे.
त्याच्यामुळे बघूया आपण अजून.
इतरांनी पण जे जे लोकं जे बघतायत, त्या सगळ्या लोकांना मी हेच सांगत असतो, की घाई कधीच मारू नका. आपल्याला घाई असते, आपल्याला होत नाही म्हणून आपण
माझं घर ऑथोराईज आहे, घर ऑथोराईज आहे, माझं स्वतःच्या नावावर घर आहे, समजलं काय.
हां, हां.
पोरगा एक आहे, बाकी प्रॉपर्टीला माझ्या मालक पण नाही. गावी माझी मोठी प्रॉपर्टी आहे, आम्ही 10 भावंड, खूप प्रॉपर्टी आहे, पण ते सार्वजनिक आहे.
हां, हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
गावात प्रतिष्ठित व्यक्ती आहोत.
हां.
मला कधी कधी हे कर विचार माझे आहेत ना, ते पण केव्हा केव्हा मला कसं तरी वाटतंय ह्या वयात.
तुम्हाला कॉल भरपूर येणार. कॉल कॉल छान-छान कॉल येतात. फक्त कसं खात्री करा आणि लग्न करा. घाई तुम्हाला ही नाही गेली ना, जाऊ दे तिला, काय फरक नाही पडत. दुसरी बघूया, तिसरी बघूया.
हो चालेल.
येतच राहणार तुम्हाला.
मी नाही साहेब, मला घाई, मला शारीरिक आकर्षण नाहीये, पहिलं सांगतो तुम्हाला.
<coughs> हं, हं, हं. हं, हं, हं.
मला आजच्या तारीखला समजलं काय, मला शारीरिक आकर्षण नाही.
हां, हां. हां, हां.
मला माझ्या मुलाला व्यवस्थित सांभाळून त्याला तो ऑफिसला जातो, त्याच्या आईची जाणीव झाली नाही पाहिजे, तेवढं सांभाळलं तरी भरपूर झालं हो साहेब.
बरोबर. हं, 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 हं.
मी बाबा माझा असा विचार चालला, मुलाला विचारतो आपण एखाद्या अनाथ आश्रमातून बिचारी एखादी म्हातारीशी घेऊया, तिला पोसूया आपण.
हां, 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 हां.
<laughs> पोरगा बोलतो पप्पा त्या वयात आणलं तर परत शिक्षण तिचं.
बरोबर.
मी त्या लग्नाबद्दल त्याला अजून काही हिंट दिलीच नाहीये, कारण आत्ताच आई वारले त्याची, ते होईपर्यंत नंतर मी नातेवाईक मी त्याला सांगत होतो एखादी अनाथ आश्रमामधून वयस्कर बाई आणूया, फक्त तिला आम्हाला जेवण घालायला बस झाला, बाकी आम्ही मदत करू, म्हणजे एक सोशल वर्कच टाईप करू असा आमचा विचार होता.
हां, हां. बरोबर. हं. खरं खरं आहे, खरं आहे. होय.
सोशल वर्क एखाद्या कुठल्या त्यांना आता करायचा.
खरं आहे.
पण तो म्हणतो बाप्पा तिचं उद्या आजार पण चालू झाला तर कोण बघणार मग एवढं करणार आपण त्या वयात म्हातारे.
बरोबर, बरोबर.
सगळे चाचपणी साहेब करतोय आयुष्यातले सगळेच निर्णय घेते वेळी मी चाचपणी करतोय.
बरोबर, बरोबर.
60-62 वर्षाचा म्हातारा माणूसच म्हणायला हरकत नाही, नवरा नाहीये, त्यामुळे अनुभव पण आहेत.
बरं. हं. नाही असं हे बघा, कधी पण आपण आपल्या कॉन्फिडन्सने जगायला पाहिजे असं काही नाही.
हो हो बरोबर.
हे बघ
तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हो, म्हातारा असं म्हणू शकत नाही.
<laughs> माझी हाईट आहे 6 फूट,
नेहमी तरुण राहायचं. हां. हो, हो, हो.
6 फूट आहे, 6 फूट जवळ.
6 फूट अरे वाह! हां, छान आहे. मी बुटलर आहे.
तब्येत माझं 72 किलो, 72 सध्या मिसेसमुळे माझं 74 वेट आहे, नाही तर माझं 80च्या पुढे वेट होतं.
<chuckles> हां. हां, हां. हां, हां, हां.
हे सगळे होय, हे सगळे होत आहे.
ठीक आहे. अजून काय सांगायचं आहे का वेगळं काय?
नाही, काय नाही, मला काय वेगळं सांगा, मला वेगळं तुम्हाला सांगायचं की फक्त तुम्ही स्वतः कुठेतरी लक्ष घालून माझ्यासाठी एक स्थळ तयार करा, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, मी त्याच्याशी बोलतो.
घर घर हां. नाही. माझ्या कृपेने होईल. मी <laughs> लक्ष देत नाही आणि मी रिस्क घेतच नाही.
नाही नाही, तुमच्याच कृपेने एखादं स्थळ जरी आलं तुम्हाला कुठून तरी, जरी हे बघा, हे मला बोलून घ्या, मला तो योग्य वाटतं, तुम्हाला योग्य वाटतं का बघा, असं जरी दिलात बोललात ना साहेब तर खूप उपकार होतील माझ्यावरती.
मी आता हां, हां, हां. हां. बरोबर, बरोबर. बरं. बरं.
मी चिटर नाही, मी फसवणारा नाही, मी मला तसा स्वभावच नाही आवडत.
बरं, आता तुम्ही जे काम करता त्या कामामध्ये काय प्रचंड कॉल वगैरे असतात का?
माझं कसं असतं, बिझनेस आहे माझा.
हां.
ते पहिला मी वर्कशॉप होता उपवनला, मी ITI होता, मी माणसांमुळे कमी केला मी बिझनेस, आणि मी मिसेस पण जॉबला होती ना, त्यामुळे मला काय प्रॉब्लेम नव्हता तेवढा इन्कमला.
हां, हां. हां, हां. हां.
मिडल क्लास आहे, मला काय पैशाची हाव जास्त नको, ते आमचं पण 60-70 हजारामध्ये घर चालायचं व्यवस्थित.
बरोबर, बरोबर, बरोबर.
मला ते म्हणून मी इन्कम पण तेवढं टाका, उगाच टाका आणि इन्कम नाही. तर आता कसं तुमच्यासारखाच आहे माझं, कसं GST number आहे. मी कंपन्या, ज्या कंपन्या जॉईन आहेत ना, ज्या कंपन्या जॉईन आहे मी ना, त्यांच्याकडे मेंटेनन्सचं काम निघालं का मला कॉल येतात,
हो. हां. हां, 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 हां.
कॉल येतात. मग मी त्यांना ते हे करतो, माझं कोटेशन पाठवतो.
हां, हां, हां.
कोटेशन पाठवल्यानंतर PO देतात. PO दिल्यानंतर मी म्हटलं आत्ताच आता एक मला PO आला.
बरं. ठीक आहे. नाही तसं नाही. म्हणजे काय होतं माहिती आहे, माझ्याकडून कॉल केव्हा केव्हा भरपूर कॉल येतात, तर केव्हा कमी असतात कॉल.
हां
पण विषय कसा आहे, की उगाच तुम्हाला डिस्टर्ब व्हायला नको म्हणून मी बोललो हे.
हां हां हां. नाही नाही, चालेल. तसं एवढाही डिस्टर्ब बिझी असतो तरी तुमचा कॉल उचलेन, कारण त्याच्या
ठीक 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 आहे, चालेल. हां. नाही, नाही, नाही. माझ्याकडून नाही येणार. मला टोटल व्यस्तच आहे.
दुसऱ्यांकडून आलं तरी ठीक आहे, हरकत नाही. मला एखाद्याला वाटलं तर उचलेन, नाही तर सोडून देईन, तो प्रश्न आहे तो.
हां, हां. पण पण तुम्हाला कॉल हां, समोरून जे कॉल येतात ना, त्यासाठी सांगितलं.
त्यांना वेळ होय, त्यांना मी एक वेळ सांगेन, मी स्वतः जरा बिझी आहे थोडा आणि मी तुम्हाला करतो, मी फ्री होईल, तसंही चालेल ना.
हां. हो, हो, हो. हो.
गरज असेल, मला गरज असेल मी थांबेन, त्यांना गरज असेल तर ती व्यक्ती थांबेल.
बरोबर, बरोबर, बरोबर.
माझं असंच असतं, मी आउटडोअरला असतो. आता माझा पोरगा इन्कम, आमचा इन्कम मिडल क्लास.
ठीक आहे साहेब. साहेब, आपण जास्त वेळ बोलूया नको. मी काय म्हणतो हां, सगळं महत्त्वाचं बोलला तुम्ही आता.
Okay okay, thank you. होय.
अजून काय बोलायचं आहे का?
काय नाही, माझ्याकडे दोन टू व्हीलर आहे.
हां.
मी सांगतो तुम्हाला, व्हेकल बाईक एक आहे आणि एक ॲक्टिव्ह आहे.
हां.
हेही सांगतो, माझी बाईक आहे, फोर व्हीलर सध्या माझ्याकडे नाही आहे.
हां, हां, हां. बरं. बरोबर, बरोबर.
विशेष असती तर घेत येणार होतो या महिन्यात दिवाळी. जाऊ दे आता, तो विषय नको, आपण थांबूया.
हो.
पाहिजे तर तुमचा वेळ मोलावतो तसं माझा थोडा वेळ नाही आहे.
हां. नाही, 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 असं काय नाही. हे बघा मुलींनो, लक्षात द्या इथे. हे जे वृद्ध आहेत 1964मधले आहेत आणि स्वतःच्या पायावर उभे आहेत, म्हणजे अजून पण ते पूर्वी ते जॉब करत होते आणि अजून पण आत्ता पण ते अजून काम करत आहेत. त्यांची मिसेस वारलेली आहे काही कारणास्तव. व्हिडिओ तुम्ही बघितलात पूर्ण. त्यांना एक मुलगा आहे.
त्या मुलासाठी ते आधार शोधत आहेत, म्हणजे त्यांना दोन टाईम जेवण व्यवस्थित भेटेल अशी घर सांभाळणारी, म्हणजे घराला घरपण देणारी मुलगी हवी आपल्याला, टाईमपाससाठी नको आहे. तर त्याच्यामुळे कसं तशी कोण जर मुलगी असेल तर तिनेच फक्त कॉल करायचा त्यांना. सगळ्यात महत्त्वाचं, माणूस स्ट्रीक आहे हे लक्षात घ्या. तर त्यामुळे कसं उगाच वायफळ चर्चा करू नका. भले दोन कॉल कमी आले तरी चालतील त्यांना, असं काही नाही आहे. पण विषय कसा आहे की जे खरोखर इच्छुक आहेत मुली, त्या मुलीनेच कॉल करा त्यांना. उगाच कोणीही कॉल करू नका वायफळ. तर त्याच्यामुळे कसं बाकी सगळं अस्तित्व त्यांचं व्यवस्थित आहे आणि घरदार वगैरे सगळं व्यवस्थित आहे, काही इश्यू नाही आहे त्यांना.
एक मिडल क्लास मध्यमवर्गीय वर्गातला माणूस आहे.
हो, आणि बॅकग्राऊंड पण चांगलं आहे त्यांचं, म्हणजे त्यांचे जे त्यांचे जे नातेवाईक आहेत ते सुद्धा खूप छान आहेत.
सगळं ते काही सांगितलं
त्याच्यामुळे कसं असं काही नाही की तुम्हाला कुठे कमी पडणार नाही, मानपान म्हणा किंवा सगळ्या बाबतीत माणूस सक्षम आहे. तर जी कोण स्त्री बघत असेल व्हिडिओ, तर ती व्यक्ती विचार करू शकते, जिला अशा कुटुंबात जायला आवडत असेल तर ती विचार करू शकते. त्या मुलीने किंवा त्या स्त्रीने डायरेक्ट त्यांना कॉल करायचा आहे. त्यांना एक मुलगा आहे, त्या मुलाला सांभाळायचं आहे, हे लक्षात ठेवा. स्वतःला मूल नसेल तर अतिउत्तम आहे, कारण तसंच स्थळ हवं आहे त्यांना, कारण व्याप जास्त नको आहे. जे काय तुमची जबाबदारी जी काय असेल ती जबाबदारी ते लोक घेतील भविष्यातील. पण सगळं जे काय आहे ते त्यांच्या तोंडून बोललेलं आहे त्यांनी, समजलं ना साहेब? तुम्हाला माहिती होतं मी रेकॉर्डिंग करतो आहे ते?
तुम्ही बोललात म्हणून नाही.
मी नंतर करतो असं बोललो होतो. हां, ठीक आहे, असू दे, काय नाही.
माझ्यात काय खोटं नाहीच आहे, तुम्ही खोटं रेकॉर्ड करून घेतलं म्हणून मी बिंदास बोलत होतो.
नाही नाही नाही, मी हे बघा मला हां, हो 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 हो.
मला चिटिंग प्रकार न होता.
कारण कसं रिस्क नकोच आहे आणि आपला चॅनल जो आहे तो शुद्ध शाकाहारी आहे.
आणि स्वच्छ मनाने हे काय काय माहिती आहे साहेब, हा एक मोठा निर्णय आहे.
हां हां, होय,
चिटिंग प्रकार किंवा एकमेकावर अविश्वास नको आहे.
खरं आहे खरं आहे खरं आहे.
माझा तोच विषय आहे.
मी माझ्या चॅनलमधून हेच मिळतं लोकांना.
मी 6 फूट 2 मिनिटं तुम्हाला सांगतो, 6 फूट उंच, 6 फूट माझा उंच, माझी बायको 5 फूट होती, बघा तर एवढीशी छोटीशी, पण उंची सोडली तर सर्व गुण संपन्न होती.
हां, बरोबर
मी आजही ते खूप मारतोय, खरं सांगायचं तर.
बरोबर बरोबर बरोबर
एक विश्वास असतो संसाराचा, हा, नाही तर बायको गेली जाऊ दे, तिला काय फरक पडत नाही.
बरोबर बरोबर. सर, तुमचा नंबर सांगा जरा.
हा,
तुमचा नंबर सांगा जरा.
88 sorry 8850
88 8850
343910
3439 10.
10. हा माझा नंबर, व्हॉट्सअप नंबर, हे फेसबुक नंबर सब.
हे बघा, हे मी डिस्प्लेला लावणारच आहे नंबर, परंतु मी त्यांच्या तोंडून पण ऐकायला लावले तुम्हाला.
हां
आणि म्हणजे खरा नंबर सांगतो आहे मी खोटे नंबर शो करत नाही.
हां हां
कुठेही दोन नंबरचा पैसा मी लुटत नाही कोणाकडून. जी स्थळं असतात ती खरी असतात. फक्त तुम्ही एकमेकांना विचारून लग्न करायचं आहे.
बरोबर.
एकमेकांची चौकशी करणं तुमचं काम आहे. दुसरी गोष्ट, जे काय खात्री असेल ते सगळं तुम्ही करायचं आहे. तुमच्या जबाबदारीवर लग्न करायचं आहे आणि सुखाचा संसार करताना मला दिसलं पाहिजे, यासाठी मी धडपडतो आहे. तर माझ्या नावाला कुठे बट्टा लावू नका एवढंच, कारण मी प्रामाणिकपणे काम करतो आहे आणि नाही म्हटलं तरी महाराष्ट्रातले मला टॉप बनायचं आहे, त्यासाठी मी झटतो आहे मी. तर त्याच्यामुळे कसं आहे की माझं नाव खराब होऊ नये एवढंच मी काळजी घेतो आहे. तर प्रामाणिकपणे लग्न करा.
त्यात करून तुमचं नाव डिस्टर्ब नाही करत, होतं.
हो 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 हो
त्यात करून तुमचं नाव गावडे, माझे गावडे सगळे मित्रमंडळी नातेवाईक भरपूर आहे, म्हणून मला तुमच्याबद्दल थोडी अजून आपुलकी निर्माण झाली.
हो. हां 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 हां. ठीक आहे, चालेल. बाकीच्या मित्रांनी जर तुम्हाला आमचं काम आवडत असेल तर तुम्ही शेअर करू शकता. आम्ही प्रामाणिकपणे काम करतो आहे, कुठेही बनवाबनवीचे विषय नसतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की मी कुठेही कट लावत नाही. बरेच यूट्यूबर काय करतात, आपलं काय चुकत असेल एखादा शब्द म्हणा किंवा काय, तर ते कट करतात मध्येच. तो प्रकार मी कधीही करत नाही, जसेचा तसं पोस्ट करतो आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि मी रेकॉर्डिंग का करतो, कारण समोरच्या पार्टीला कळावं की हे खरं स्थळ आहे. मी खोटी स्थळं दाखवत नाही आणि त्या स्थळावरती कुठलाही बिझनेस करत नाही. मी एक रुपयाचा बिझनेस करत नाही त्याच्यावरती. जे पैसे मला मिळतात ते जाहिरातदार ज्यावेळी जाहिरात देताना जे देतात त्याच्यात मी समाधानी आहे. मला इतर एक्स्ट्रा पैसा नको आहे. जे काय ते बघणाऱ्याला फुकट मिळतं. आणि जर कुठली गरीब मुलगी जरी बघत असेल हा व्हिडिओ, कुठली गरीब मुलगी बघत असेल तर तिचंसुद्धा सोनं होणार आहे. समजलं ना? तर जी प्रामाणिक आहे, फक्त आपल्याला किंमत कुठे आहे? प्रामाणिकपणाला. जर प्रामाणिक असाल आणि जरी तुमच्याजवळ काहीच नसेल द्यायला त्यांच्यासाठी, तरीसुद्धा तुम्ही इथे विचार करू शकता. त्यांना डायरेक्ट कॉल करा. बाकी काही हे नाही, तुम्हाला काही कमी पडणार नाही. एवढं चांगलं स्थळ आहे. हं?
अन्न वस्त्र निवारा सर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बस झाली आयुष्यात,
हो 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 हो
बाकी सगळं शून्य आहे.
हो. बरं बरं, ठीक आहे.
सुख आणि
जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, प्लीज.
हो.
धन्यवाद. हां.
धन्यवाद.